आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
गुरुदेव, मी त्या धाग्याला लक्ष बनवणार आहे ज्याच्यासोबत कैरी लटकलेली आहे. त्याला कापण्यानं कैरी खाली पडेल.
अतिसुंदर. तू खरोखरच धनुर्धारी आहेस. जर धागा कापायचा असेल तर तुला ना फांदी दिसली पाहिजे ना कैरी दिसली पाहिजे. तुला केवळ धागाच दिसला पाहिजे.
ठीक आहे गुरुदेव.
आता आपापल्या कैरीच्या धाग्यांवर आपली दृष्टी केंद्रित करा आणि जेव्हा तुम्हाला काहीच न दिसता केवळ धागाच दिसेल तेव्हाच आपापले बाण सोडा. कुश, धनुष्य सरळ पकड. आधी बाणाला लक्ष्याच्या समोर ठेव आणि दोरी आपल्या कानापर्यंत खेचून घे.
अशी?
हो. मग आपली दृष्टी लक्ष्यावर स्थिर करा. जिथे बाण लागेल त्या स्थानावर आपले ध्यान केंद्रित करा. लव, तुला काय दिसतंय?
गुरुदेव, त्या फांदीला लटकलेली कैरी.
तू तुझ्या बाणाने कोणाला लक्ष्य बनवतोयस, फांदीला की कैरीला?
कैरीला. गुरुदेव, मी त्या धाग्याला लक्ष बनवणार आहे ज्याच्यासोबत कैरी लटकलेली आहे. त्याला कापण्यानं कैरी खाली पडेल.
अतिसुंदर. तू खरोखरच धनुर्धारी आहेस. जर धागा कापायचा असेल तर तुला ना फांदी दिसली पाहिजे ना कैरी दिसली पाहिजे. तुला केवळ धागाच दिसला पाहिजे.
ठीक आहे गुरुदेव.
आता आपापल्या कैरीच्या धाग्यांवर आपली दृष्टी केंद्रित करा आणि जेव्हा तुम्हाला काहीच न दिसता केवळ धागाच दिसेल तेव्हाच आपापले बाण सोडा.
धागा कापला, धागा कापला,
आंबा पडला, आंबा पडला, आंबा पडला, आंबा पडला.
अतिसुंदर, अतिसुंदर. आता याचा निरंतर अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. अभ्यास केल्याने गती येईल. लक्ष्याचा वेध घेण्यासाठी इतका वेळ लागणार असेल तर मग युद्धात कसं चालणार? यासाठी निरंतर आणि कठीण अभ्यासाची आवश्यकता आहे. तेव्हाच तर एकानंतर एक बाण सोडण्याची गती तीव्र होईल.
गुरुदेव, किती तीव्र गती असायला पाहिजे गुरुदेव?
तुमच्या वयात जर हवे इतकी जलद गती असेल तर चांगलं आहे.
हवे इतकी?
होय.
हवेपेक्षा सुद्धा तीव्र गती कोणाची असते का?
हो असते. ध्वनीची, प्रकाशाची, मनाची.
मनापेक्षा सुद्धा अधिक जलद गती कुणाची असते?
ते सगळं वेळ आल्यावर मी तुम्हाला समजावून सांगेन. पण आता हवे इतकी तीव्र गती तर आत्मसात करा.